मंडळी हे मी काय तळतीये, करंजा तर नाहीत, करंजाच दिसत आहेत, पण नाही, ह्या करंजा नाहीत, हे आहेत क्रिस्पी मोमोज आणि हे आहेत वाफलते मऊ लुसलुशीत मोमोज. तर तुमचे मोमोज जर रबरासारखे होत असतील, आखडल्यासारखे होत असतील तर ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, छोटासा व्हिडिओ आहे आणि पहिल्यांदाच कराल तरी चुकणार नाही, कुणीही करू द्या, एवढे अवघड तर नसतेच रेसिपी, फक्त आपल्याला माहिती पाहिजे तर आपण कुठलीही रेसिपी सोपी बनवू शकतो किंवा सोप्या पद्धतीने बनवून खाऊ शकतो. तर बघू शकता त्याच्यासोबत मस्तपैकी मी ग्रीन आणि रेड अशा दोन चटण्या बनवल्यात आणि दोन्हीही प्रकारचे मोमोज बनवलेत की तुम्ही दोन्हीही मोमोज आपल्या दोन्ही चटण्यांसोबत एन्जॉय करू शकता. तर चला रेसिपी बघूया. तर त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. तर इथे घेतलंय तुम्ही बघू शकता मी शिमला मिरची, कांदा, गाजर आणि आपला कोबी. तर तुम्ही ह्याच्यामध्ये अजून कुठल्याही भाज्या ॲड करू शकता, पनीर किंवा तुम्ही ह्यामध्ये सोयाबीन काहीही मिक्स करू शकता किंवा फक्त फळ फळभाज्यांपासून सुद्धा बनवू शकता. तर खूप सोपे असतात मोमोज बनवणं, खूप अवघड नाही आहे. तर बघू शकता इथे मी काय केलेलं आहे, आधी ना गाजरचं वरची जी साल असते ती काढली, त्याला असं ओबडधोबड कट करून घेतलं राऊंड शेपमध्ये. नंतर आपल्याला कोबीची वरची जी साल असते ती जास्त अशी जाड होती त्यामुळे मी ती काढून टाकली. आता कोबी कट करून घेते मी. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या ज्या भाज्या आहेत ना आपल्याला तर जाडसरच कट करायच्या आहेत आणि चॉपरमध्ये आपल्याला त्या बारीक करायच्या आहेत पाहिजे तेवढं. जर तुम्हाला चॉपरमध्ये बारीक करायच्या नसतील ना या भाज्या तर तुम्ही हाताने सॉरी चाकूने सुद्धा तुम्हाला वाटेल त्या आकारात कट करू शकता. फक्त एवढंच विषय आहे त्यामध्ये की तुम्हाला ह्या भाज्या कट करताना जास्त जाड ठेवता येत नाहीत, तर त्यामुळे बारीकच कट करायला लागतं, म्हणून मी इथे चॉपरचा वापर केला आहे. तर बघू शकता मिरचीचा मस्तपैकी जो राऊंड शेप निघाला आहे ना, खाली जी रिंग निघली आहे तर त्याचासुद्धा मी नंतर वापर करते आहे. आणि बघू शकता आता मस्तपैकी मिरचीसुद्धा ह्या पद्धतीने कट करून झाली, त्यातलं बी आपल्याला मात्र साईडला काढायचं आहे. नंतर कांदासुद्धा ह्याच पद्धतीने मी कट करून घेते. तुम्हाला जर का जास्त कमी प्रमाणात जर काही जी आहे आपण स्टफिंग बनवतोय मोमोजचं आपल्या किंवा सारण बनवतोय त्याचं, तर तुम्ही ह्या भाज्यांची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, ह्यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकता. तर मला आमच्या तिघांसाठीच मोमोज बनवायचे होते, त्यामुळे मी एवढं माझ्यासाठी भरपूर आहे भाज्या. तर आता काय करायचं आहे, चॉपरमध्ये आपलं कट केलेल्या भाज्या मी टाकल्यात, फक्त ह्यामध्ये कोबी टाकलेलं नाही कारण कोबी आपल्याला वेगळा चॉप करायचा आहे त्यामुळे. तर बघू शकता ह्या पद्धतीने आपल्याला मस्तपैकी भाज्या अशा चॉप करून घ्यायच्यात. तर ह्यापेक्षा जर जाड आपण भाज्या ठेवल्या ना तर आपल्याला काय होतं, स्टफिंग भरायला थोडासा प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी ह्या पद्धतीने ह्या भाज्या चॉप करून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला काय करायचं हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. रंग बघू शकता किती छान दिसतोय, त्याला मिक्स कलर दिसतोय, कांदा, गाजर, शिमला मिरची किती छान दिसतंय की नाही. तर तुम्ही फक्त एवढ्याचं सुद्धा स्टफिंग बनवू शकता. पण आता आपल्याला कसं टेस्ट पण थोडीशी वेगळी पाहिजे, क्वांटिटी पण पाहिजे होती, त्यामुळे मी इथे कोबीचा पण वापर केला. तर बघू शकता इथे आपला कोबीसुद्धा चॉप करून झाला आहे आणि माही मला चिडवते मुद्दामून मी व्हिडिओ बनवते म्हणून आणि हसते हसत होती मला. तर बघू शकता आता इथे आपलं कोबीसुद्धा चॉप करून झालं, हे सुद्धा आपण ह्यामध्येच काढून घ्यायचं, सगळं आपल्याला एकत्रच करायचं आहे. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल किंवा तूप घाला, त्यामध्ये मी हे ना आलं आणि लसूणचे तुकडे करून घेतले होते बारीक साईजमध्ये, तर हे आपल्याला ह्यामध्ये घालायचे. ह्यानी ना खूप छान फ्लेवर येतो आपल्या भाज्यांना, दुसरं काय टाकायची गरज पडत नाही जास्त आपल्याला. तर ह्यामध्ये मी घालते आता बघू शकता डार्क सोया सॉस थोडासाच घातला आहे, किंचित तुम्ही बघितला आहे. त्यानंतर रेड चिल्ली सॉस घालते आणि मी ह्यामध्ये घातलं होतं टोमॅटो केचप. तुम्ही टोमॅटो सॉस किंवा अजून कुठल्याही सॉसेसचा यामध्ये वापर करू शकता, पण मी एवढे तीनच सॉस यामध्ये घालते आणि मस्त मिक्स करून घ्यायचे. आणि अजिबात ह्यामध्ये तिखट घालत नाही. तुम्हाला जर का हे तिखट बनवायचे स्टफिंग तर तुम्ही ह्यामध्येच हिरवी मिरची बारीक चिरलेली करून टाकू शकता. आणि त्यामध्ये घातलं मी आता ग्रीन पीस, म्हणजे आपला वाटाणा, तर मी फ्रोझन वाटाणा घातला आहे. आणि आता त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला ह्या भाज्या. तर आता मस्तपैकी आपल्याला भाज्या कुठपर्यंत परतायच्या आहेत, तर ह्यामध्ये मीठसुद्धा घालायचं आहे बरं कसं की तुम्हाला वाटेल की बिना मिठाचंच परत ही मीठसुद्धा घालायचं आहे. आता बघू शकता मी आधी थोडंसं ओबडधोबड परतून घेतलं, त्यानंतर त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले. कारण काय होतं भाज्या आपल्याला दिसताना जास्त दिसतात पण तेलात फ्राय होता होता त्याची क्वांटिटी कमी होते, त्यामुळे मी मीठ आहे ना थोडंसं लेट टाकलं किंवा उशिरा टाकलं. आता टाकलं यामध्ये भरभरून कोथिंबीर. तर भाज्या आपल्याला कुठपर्यंत परतायच्या, जोपर्यंत त्यातलं पाणी जळत नाही तोपर्यंत. काय कारण काय होतं मोमोजमध्ये स्टफिंग भरलं ना आपण तर त्याला ऑलरेडी मिठाने पाणी सुटलेलं असतं, नंतर त्याला पाणी सुटतं आणि गिजगिजीत आपले मोमोज होऊ शकतात. कारण आपल्याला मोमोज तळूनसुद्धा घ्यायचे तर त्याला क्रिस्पीनेस पाहिजे ना त्यासाठी. तर आता बघू शकता आपलं जे सारण आहे ना ते मस्तपैकी फ्राय झाले, ते मी साईडला ठेवलं आहे थंड होण्यासाठी. तर इथे मी घेतलेला आहे मैदा, तर मी दीड वाटी मैदा घेतला आहे, जवळपास अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे इथे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि असं मस्तपैकी त्याला खड्डा करायचा आहे छोटासा. त्यामध्ये मी अर्धी वाटी घातलेलं आहे दूध. तर आपल्याला हे सगळं मिश्रण आधी एकत्र करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने, दुसरं काहीच टाकायची गरज नाही. आणि आपण जेव्हा मोमोज बनवतो ना तेव्हा जेवढं आपल्याला त्यातलं सारण चवदार पाहिजे असतं किंवा टेस्टी पाहिजे असतं तेवढंच आपल्याला हे पीठ मळणंही तेवढंच गरजेचं असतं. कारण पीठ व्यवस्थित मळलं गेलं नाही किंवा त्यामध्ये जर व्यवस्थित आपण इन्ग्रेडियंट्स जे पाहिजे ते टाकले नाही तर ते रबरासारखे होऊ शकतात. तर ह्यामध्ये नंतर मी थोडंसं पाणी ॲड करून असा घट्टसर गोळा मळून साईडला ठेवला आहे. दहा मिनटं आपल्याला याला झाकून ठेवायचं आहे पॅक. आणि आता पाणी उकळल्यानंतर ह्यामध्ये मी टाकल्यात पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर टाकल्यात तीन चार बेडगी मिरची, दोन टोमॅटो टाकलेत मीडियम साईजचे आणि एक चमचा मी टाकलेत पांढरे तीळ. आता हे असंच पाच ते सात मिनटं कमी गॅसवर शिजू द्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता आता पिठाकडे वळूया, तर पीठ एकदम थोडंसं साईजमध्ये फुललं होतं, तर वाटीलासुद्धा ते घट्ट चिटकलं होतं. तर आता बघू शकता तुम्ही इथे ना पेपर घेतला आहे नेहमीप्रमाणे चपातीचा, तर त्याच्यावर असा छोटासा गोळा घ्यायचा आहे तोडून, पण ते आधी ते पीठ थोडंसं मळून घ्या दोन ते तीन मिनटं, जेणेकरून ते सॉफ्ट होईल आणि आपले मोमोज पण सॉफ्ट होतील. आता मस्तपैकी ह्याची मोठी चपाती लाटून घ्यायची आहे, पण चपाती लाटताना आपण चपाती लाटतो त्याच्यापेक्षा थोडीशी जाड ठेवायची आहे, जास्त जाड ठेवू नका.
आणि बघू शकता का मी बनेल तेवढी ह्याची मोठी चपाती बनवून घेते. आणि मैद्याचं कसं असतं, जेवढं आपण त्याला लाटतो ना तेवढं ते असं स्ट्रेच होतं किंवा ओढलं जातं, त्याच्यामुळे थोडीशी साईजमध्ये मोठीच बनवा, कारण नंतर आहे ना त्याच्या ज्या आपण पुऱ्या बनवतोय तर त्या आकसल्या जातात किंवा छोट्या होतात. तर मी अशी मीडियम आकाराची माझ्या इकडे एक वाटी होती की जेणेकरून मला एकसारख्या साईजचे मोमोज बनवता येतील आणि सगळे सारखे होतील, माहीलाही खायला प्रॉब्लेम होणार नाही, छोटे बनवायचे होते, त्यामुळे मी ह्या वाटीने असं मस्तपैकी राऊंड शेपमध्ये सर्व आपल्या पुऱ्या आहेत ना त्या कट करून घेतल्यात, बघू शकता. आणि तुम्हाला जर तशा लाटून बनवायच्या असतील, भरपूर जण तसेच बनवतात, छोट्या छोट्या पिठाच्या गोळ्या एकसारख्या बनवून त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या बनवून मग बनवतात, तुम्ही तसंसुद्धा बनवू शकता. पण मला ही पद्धत जास्त सोपी वाटली आणि झटपटसुद्धा होतं, त्यामुळे मी हीच पद्धत निवडली. तर बघू शकता. आणि खरं म्हणजे ना एखाद्या दिवशी असं मोमोज वगैरे खाणं म्हणजे ना असलं पोट भरो की न भरो पण मन तर खरोखर भरतं. तर बघू शकता तुम्ही आपल्या इथे पुऱ्या तयार आहेत आणि मी सर्व पुऱ्या अशाच तयार करून घेतल्या. तर आता येते आपली स्टफिंग भरण्याची वेळ. तर बघू शकता आपलं जे सारण एकदम मस्तपैकी ड्राय झाले किंवा कोरडं झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, असं मस्तपैकी एक पुरी घ्यायची हातावर आणि त्याच्यावर आपल्याला हे स्टफिंग ठेवायचं आहे. पण स्टफिंग आपली मुरड भरताना बाहेर पडू नये ह्याची काळजी घ्यायची, तेवढंच आपल्याला स्टफिंग ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आणि बघू शकता कलर तर किती छान दिसतोय स्टफिंगचा, खाताना ह्यापेक्षाही जबरदस्त लागत होतं मंडळींनो. तर बघू शकता आता थोडंसं प्रेस केलं आहे, पण काय होतं त्या भाज्या बोटाला चिटकायला लागल्या, त्याच्यामुळे मी काय केलं नाही जास्त त्याला प्रेस करत बसले. आणि फोल्ड करताना बघू शकता ह्याच पद्धतीने फोल्ड करायचं, एक शेंडा दोन्ही साईडने पकडून वरती ओढायचे, नंतर आतमध्ये दाबायचे आणि प्रत्येक वेळा आपल्याला असंच त्याचं दोन्ही साईडला चिपकवून शेंडावरती ओढायचं आहे, आतमध्ये दाबायचं आहे, परत त्याची पाकळी दाबून घ्यायची, असं करायचं आहे आपल्याला. असं करून करून आपल्याला मस्तपैकी अशी मुरड आपली डिझाईन छान तयार होते. आणि खूप अवघड नाही, खूप सोपं आहे हे मुरड भरणं. फक्त एक वेळा आलं ना तर आलं. मी खूप नंतर स्पीडने भरलं, तुम्हाला दाखवण्यासाठी थोडं स्लो करत होते. आणि बघू शकता ह्या पद्धतीने आपले जे आहे ना मस्तपैकी आकार लागून तयार आहे. तुम्ही बघू शकता आणि किती पटकन झालं की नाही, डिझाईनसुद्धा खूप छान दिसते. आणि बघू शकता आता मी सर्व जे आपले मोमोज आहेत ना तर त्याची डिझाईन अशी बनवून घेते. तुम्हाला वाटलं तर भरपूर सारे डिझाईन येतात, तुम्ही त्यासुद्धा बनवू शकता, पण मला स्पेशली ही डिझाईन खूप आवडते, त्यामुळे मी सर्व ह्याच डिझाईनचे बनवले. तुम्ही बघू शकता जसं आपण वेणी घालतो ना सेम तसे त्याचे पदर दिसत आहेत, खूप सुंदर पदर दिसत आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण काय करायचे बघू शकता, आता इथे आपण काय केलं होतं, जे आपलं टोमॅटो आणि जे आपण चटणीसाठी ज्या सगळं भाज्या ज्या शिजायला ठेवल्या होत्या तर त्या मस्तपैकी मऊ झाल्यात. मिरचीसुद्धा डबल झाली आहे फुलून, टोमॅटोची अलगच साल निघते वरची, म्हणजे आपल्या भाज्या मस्तपैकी मऊ शिजल्यात. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, ह्यामध्ये टाकायचे तीन चार काजू, त्यामध्ये टाकायचे आपल्याला भरभरून कोथिंबीर. तर कोथिंबीरीने खूप छान टेस्ट येते चटणीला.
तर आता हे पाणीसुद्धा मी आता ॲड करते, कारण काय पाण्यामध्ये सर्व फ्लेवर उतरलेला आहे भाज्यांचा आपल्या आणि पाणी कमीच होतं, एवढं तर पाणी आपल्या चटणीला लागतंच, नंतर टाकावंच लागतं आपल्याला. त्यासाठी मी आधीच ह्यामध्ये जे होतं ते पाणी त्यामध्ये टाकलं आणि परत मला ह्यामध्ये पाणी टाकायची गरजसुद्धा पडलेली नाही. तर ह्यामध्ये आता चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि थोडीशी साखरसुद्धा तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. तर मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे, फक्त साखर घातलेली नाही यामध्ये. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मस्तपैकी ह्याची ना अशी वाटून घ्यायची चटणी, जबरदस्त चटणी होती, बघू शकता कलर पण छान आला आहे आणि टेस्ट तर एवढी भारी झाली होती ना विचारूच नका. चपातीसोबत खा किंवा कशासोबत खा, ही चटणी खूप जबरदस्त लागते. एक वेळा नक्की ट्राय करा तुम्ही ही चटणी. आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवली, त्यात वेगळं काही मसाले टाकलेले नाही आपण, किंवा ही चटणी अशी जसे बाकीचे फ्राय करतात तर तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता, फ्राय करून पण छान लागते ही चटणी. त्यामध्ये लसूण, आलं, थोडंसं अजून आपली जी बेडगी मिरची असते तर ती फोडणीला घालून ही मीठ ही चटणी तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. पण मी अशीच ठेवणार आहे, अशीच खूप आवडते मला ही चटणी. दुसरी आपण चटणी बनवतोय त्यामध्ये मी टाकले डाळवं आणि त्यामध्येच टाकते मी आता आपला लस कोथिंबीर. तर कोथिंबीर आपल्याला भरभरून टाकायचं आहे ह्यामध्ये पण. पुदिनासुद्धा ह्यामध्ये घातला आहे मी. त्यानंतर घातली यामध्ये एकच लाल मिरची, चवीनुसार मीठ, थोडीशी साखरसुद्धा ह्यामध्ये घातलेली मी. आणि ह्या चटणीमध्ये थोडीशी साखर घालाच घाला. आणि आता घातलेत मी बर्फाचे तुकडे, जेणेकरून पुदिन्यामुळे आपल्या चटणीचा कलर आहे ना काळा पडू नये म्हणून, कारण पुदिन्यामुळे चटणी काळी होते, त्यामुळे मी बर्फाचे तुकडे ह्यामध्ये घातले. तर आता चटणीसुद्धा एकदम हिरवीगार किंवा हिरवी कच्चं बनवून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर ही सुद्धा आपण एका बाउलमध्ये काढून घेतली आहे. तर चटण्या तर झाल्या, चटण्या साईडला ठेवल्यात. आता इथे आपल्याकडे दुसरी पण एक जाळी आहे, तुम्ही नेहमी बघत असाल व्हिडिओमध्ये, पण मला असं वाटलं त्याच्यावर मोमोज बसणार नाहीत म्हणून मी आज ह्या चाळणीचा वापर केला. पण ह्याच्यात पण खूप छान पद्धतीने आपले मोमोज बॉईल झाले होते. तर मी असं जसे बसतील ना तसं उलटे सरळ करून ह्यामध्ये मोमोज ठेवते आहे आणि बॉईल करून घ्यायचे आहेत. माहीला बॉईल मोमोज खूप आवडतात आणि मला तळलेले खूप आवडतात, तिच्या पप्पांना तळलेलेच आवडतात, बॉईल जास्त आवडत नाही. आणि आता एका साईडने आपण ते स्टीम करायला ठेवले, दुसऱ्या साईडने लगेच आपण आहे ना हे तळायला घेतोय, कारण दोन्ही मोमोज आपल्याला गरमच खायचे, थंडे कुठलेच खायचे नाही, त्यामुळे ते स्टीम होतात तोपर्यंत आपण हे एका साईडने गॅसवर तळून घेतोय. तर मस्तपैकी आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे बरं का, लय गॅस जास्त ठेवणार तर मोमोचा कलर डार्क होईल आणि ते असे क्रिस्पी होणार नाही, त्यामुळे मी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवली होती. आणि आता मस्तपैकी हे जवळपास ह्याला तीन ते चार मिनटं लागले होते मला फ्राय करायला. तर बघू शकता मस्तपैकी आतपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून जोपर्यंत आपण मोमोज खातोय तोपर्यंत ते कुरकुरीतच लागावे, मऊ अजिबात पडू नये त्यासाठी. तर आता कलर थोडासा बदलत चालला आहे, तुम्ही बघू शकता थोडासा डार्क कलर व्हायला लागला आहे. आणि आता वास पण एवढा भारी येत होता तळतानाच, तुम्हाला काय सांगू, एवढा बढिया वास सुटला होता ना घरात. तर माही तर खरोखर छोटी आहे खूप, तरी पण ती मला म्हणत होती आई खूप छान वास येतोय, तू काय बनवतीये. तर मग तिला मी मोमोज म्हटलं तर तिला मोमोज खूप जास्त आवडतात. तर पहिलंच मी तिला मोमोज जो रेडी झाला होता ना तळून, तर तिला मी सुरुवातीला थंड करून खायला दिला.
आणि आता आपल्या मोमोजचा कलर मस्तपैकी असा ब्राऊन होताना दिसतोय तुम्हाला, थोडासा बघू शकता. आणि कुरकुरीत तुम्हाला कळतच असेल आता की कुरकुरीत किती झाले असतील. जसं पाणीपुरीवर बबल्स येतात ना छोटे छोटे, तसे ह्याच्यावर बबल्स आले तुम्ही बघू शकता. आता हे तळून घेतलेत आपण, तर त्या त्याच्यासोबतच आपल्या इकडं जे स्टीमवाले मोमोज आहेत ना, तर ते सुद्धा आपले इथे स्टीम होऊन रेडी होते, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता त्याची जी डिझाईन आहे ना ती अजिबात गेलेली नाही, तळलेल्या मोमोजची सुद्धा नाही आणि बॉईल केलेल्याची सुद्धा नाही. किती छान बघू शकता आपली डिश तयार आहे. आणि वेगळे वेगळे एक बॉईल आणि एक तळलेली केल्यापेक्षा मी दोन्हीही तुम्हाला मोमोजची रेसिपी एकाच रेसिपीमध्ये दाखवली, तेही एकदम क्रिस्पी आणि म मऊ लुसलुशीत दोन्ही मोमोज आपले तयार आहेत. त्याच्यासोबत मस्तपैकी ही लाल आणि हिरवी चटणी, तर तुम्ही कुठलीही चटणी आवडेल ती खाऊ शकता किंवा तुमच्या घरातही माणसांना दोन चटण्यांचा आनंद भेटेल या मोमोजसोबत. आणि स्टफिंग बघू शकता आणि त्याचं कवर बघू शकता सगळीकडनं सारखं स्टफिंगसुद्धा किती छान दिसतंय. तर आपण असेसुद्धा एका मोमोचे दोन तुकडे करून खा, नाहीतर मग असं डायरेक्ट डीप करून खा, चव मात्र भारीच लागेल. आणि दिसायला तर बघा किती सुंदर दिसतंय की नाही. तर तसं जर बघायला गेलं तर ही ऑरेंज चटणी दिसते, ग्रीन दिसते आणि ते व्हाईट मोमोज. तर जय महाराष्ट्र. तर जसं काय पंधरा ऑगस्टसाठी मी ही रेसिपी केली, मला असं वाटत होतं थोडक्यात थोडं थोडं तसंच दिसत होतं. आणि आता आपले मोमोज जे आहेत बघू शकता, त्याच्यावर जे तळलेल्या मोमोजवर तुम्हाला बबल्स दिसत आहेत ना, तर तुम्हाला अंदाज आला असेल की ती कुरकुरीत झालेत. तर आवाजसुद्धा तुम्ही बघितला असं एकदम कुरकुरीत आवाज येत होता आपल्या मोमोजचा. आणि खरं तर ही रेसिपी जी आहे ना, ह्या ही आपल्यापेक्षा आपली मुलं खूप एन्जॉय करून खातात बरं का, म्हणून म्हटलं एक वेळा नक्की ट्राय करा. आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. तर बाय.